कधी यायची आली होय मग काय तर किती लपत लपत आले माझे मला माहिती एवढा उशीर असतोय लवकर निघायचं ना मग हम्म आता तू पण तेच सांग इथं मला माहिती मी किती लपत आले काय सांगायचं आता तुला चल काय लपत यायची हो ना जस काय आपलंच लग्न झाले आपलं नाही झालं पण झालं असत तुला नव्हतं करायचं ना ना ना? हा मग मी तुला म्हंटल होत ना पळून जाऊ मग तू का नाही म्हंटला घरच्या नाही म्हटलं मग काय करू शकतो आपण जायचं घरच्यांना होते रे तुझी हिम्मत होती का घरी येऊन बोलायची भांडत तसं नाही रे हे बरं वाटतंय का तू सांग बर एकतर लग्न झालं कोणाला घाबरायची गरज नसती पडली पण आता आहे ना असं पण भेटतच ना आपण नाही असं किती दिवस चालायचं जवळ जमतोय तवर तुझा प्रेम करते ना म्हणून नाही सहन करते नाही तर खरंच अरे मी नाही ना राहू शकत तुझ्या शिवाय अरे बाळा मला पण कळतंय की आता माझी पण इच्छा होती तुझ्या बरं लग्न करायची पण सोड नाही झालं प्रयत्न केले असत तर ते पण झाले असत तरी तू मलाच दोष देणार आहे माहितीये तू कुठं ऐकून किती तेव्हा झालं का भांडणं नको करू आता शांत ना, बस ना, एक तर तसं पण आता माझं तरी कुठे आपलं तरी कुठे लग्न होणार आहे आपलं असं अधून मधून भेटणं ठीक आहे ना कधी विचार पण नव्हता केला है ना असं होईल म्हणून असल्या गोष्टीच विचार करतात का मला असं वाटायचं की आपलं दोघांचं लग्न होईल आपण कायम सुखाने संसार करू किती भारी स्वप्न बघितलेलं आणि काय झालं हे सगळं अरे मला पण वाटत होतं असं मी मी नव्हतं बघितले का तू एफपीन्स बघितले तू बघितले रे पण झालं तसं काहीच नाही ना म्हणून वाईट वाटतं की अरे होईल मग आता आटवेरे सोबत राहून आपण असं ना आता हे असं सोबत राहणं होत असतं का भांडायला आले का मी प्रेम करते तुझ्यावर तुला दिसतच नाही बाबा मलाच नाही दिसत असच मला कायम दोष देते तू दुसरं काही ना। दोष नाही देत सांगते मी तुला फक्त असं कंतर राहणार रे मनात की तुझ्या सोबत लग्न झालं असत तर बर झालं असत एक तर घरी सांगून पण बघितलं काय काय घरी सांगून बघितलं काय फसवणूक केली तू माझ्या अशी नाही अरे लग्न माझ्याबरोबर कशाला केलंय तू जर ह्याच्याबरोबर राहायचं होत तुला तर काय एवढच होत ना तू घरच्यांना सांगायचं ना त्याच्याबरोबर लग्न करायचं तर माझ्याबरोबर कशाला केलंय कशाला तीन आयुष्याचं वाटोळ करतीस याला तर नाही बोलत तुला तर कळायला पाहिजे ना एखाद्याची आहे आता ती होतं तर आधीच लढायचं ना काय ती बोललो दामी घरी मी जवळच्या माणसाला सांगू शकतो माझ्यासाठी एक तर कुणीच नाही राहिली तू आता तू एक सरळ सरळ एक काम कर तुमचं प्रेम आहे ना मी माझं माघार घ्यायला तयार आहे आपण डायरेक्ट कोर्टात भेटून तुला सोड चिटली काय असेल ती सगळं देऊन टाकतो इथून पुढे आपला संबंध संपला काय राहायचं ना तुम्ही एकत्र राहा माझा आयुष्यात मी काय असेल ते बघल मला नाही पटलेलं आज कस काय आलं इकडं काय माहिती बर जाऊ दे आता येवस झाले आणि देवाने असं समज की आपल्याला परत एक चान्स दिलाय आपल्याला परत एकत्र यायचं तर आपणच लग्न करूयात ना अरे त्यांना कळायला तिथं ना करून जाऊ दे एक मनाने असं वाटतं ठीक आहे बरं झालं ना आता आपल्याला लग्न करू आपण ते कोर्टात जे होईल ते होईल आता आपण लग्न करूया तू येडे का तुला कसं काय कळत नाही तुझं काय तुझं काय म्हणजे आता आपल्याला लग्न करायचं होतं आता देव त्यांना कळलं तसं पण आम्ही दोघं खुश नसत राहिलो रे माझ्या मनात त्यांच्याबद्दल काहीच नव्हतं आणि आता आपलं आहे ना एकमेकांपर्यंत आपण करूयात ना लग्न कस काय लग्न करायचं मला नाही करायचं लग्न फिगणं काय म्हणजे म्हणजे काय तू तुझ्या नवऱ्याची नाही झाली चार चौघात लग्न केलं तू माझी काय होणार रे नीट बोला ऋषी काय नीट बोल मग झाली का तू त्याची आणि तसं पण एक भेटणं वगैरे एक इथपर्यंत ठीक होत सगळं म्हणजे तू टाइमपास केला का माझ्या सोबत टाइमपासचा संबंधच नाही लग्न जाऊ नव्हतं झालं तेव्हा ठीक होत लग्न करायचं आता काय संबंध आहे मग हे आधी बोलायचं ना की लग्न झाले आता मला तू मला भेटायला बोलवलंस ना म्हणून मी आले ना माझं प्रेम होत रे तुझ्यावर तुम्हाला एवढा ठीक आहे ना प्रेम भेटण्यापुरतं मग लग्न तू तू लग्न झालं तुला समजत आहे तू लग्न झाला तू बाई झाली बस झालं आपलं लग्न फिग्न कसं होणार रे तू काय तू असं कसं बोलू शकतो रे आता तुझ्यासाठी तुला भेटायला आले म्हणूनच तो निघून गेला ना त्याला समजलं तर आणि तू आता डायरेक्ट पलटे खातोस मी काय करू त्याला समजलं तर ऋषी ऐक ना यार तू असं का बोलतोस मी आता काय करू बर ते पण गेले तू काय ऐक तू तिकडे लांब उभा राहा ठीक आहे ना मग होत आतापर्यंत होता म्हणजे हा मग आता तू तुझं तू तु तु बघ काय करायचं ते निघून गेला त्याला मी काय करू वा किती किती सहज बोलतोस ना तू हे मी माझं आयुष्य बरबाद करून तुझ्या सोबत यायला तयार झाले तुम्हाला डायरेक्ट न... बाई झाली म्हणून सोडतोस इस... मग मी कस काय एखादं बाई बर लग्न तू लग्न झालाय आधी मी कस लग्न करणार तुझ्या बरोबर घरची तरी ऍक्सेप्ट करते ना आमच्या अरे प्रेम होतं ना तुझं प्रेमामध्ये बाई हे बघत का तू लग्न झालं तेव्हा नाही कळलं का तुला मला भेटायला येतात लग्न होऊन सहा महिने झालं ना आता प्रेम राहीन होई लागली सांगाल ते तुझं तू बघ मी जातो ऋषी ऐक ना यार तू तू पण मला सोडून गेला तर मी काय करणार बरं ते तू बघ मी काय सांगू दे एखादं एरीत फिरीत जीव फिऊ मला काय चुकलं ज्याने माझ्यासोबत आधी लग्न नाही केलं तो आता थोडी ना करणार होता सगळं चांगलं चालू असताना मी हाताने खराब केले आता मला माझ्या नवऱ्याचा परत विश्वास जिंकून त्याला त्याच्याच हातात पाया पडावा लागणार खरच खूप मोठी चूक झाली माझ्याकडून